नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. शाळकरी मुलींचा पाठलाग करून त्यांच्याबरोबर अश्लील कृत्य करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका विरुद्ध भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून त्याचा शोध घेण्यात येतोय. याबाबत एका मुलीच्या वडिलांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपीचं वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष आहे. तक्रारदारांची तेरा वर्षाची मुलगी तिची मैत्रीण गुरुवारी सकाळी सव्वा सातच्या सुमारास शाळेत निघाल्या होत्या. त्यावेळी आरोपीनं मुलींना अडवले आणि त्यांच्याशी अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केला. मुलींनी आरडाओरड केल्यानंतर आरोपी पसार झाला. घाबरलेल्या मुलींनी याबाबतची माहिती पालकांना दिली. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी पोलिसांकडे तक्रार दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, उपनिरीक्षक रतिकांत कोळी यांनी घटनास्थळी भेट दिली. पसार झालेल्या आरोपीचा पोलिसांकडून शोध घेण्यात येतोय. शहरात गेल्या काही महिन्यांपासून अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.